चैत्र अमावस्येच्या दिवशी केलेले काही उपाय हे राहू केतूच्या वाईट प्रभावावर आणि पितृदोषावर उपायकारक ठरू शकतात. यंदा 8 मे रोजी आहे Chaitra Amavasya. या दिवशी कोणते उपाय करावे ज्यामुळे राहू केतूचा वाईट प्रभाव तर दूर होईलच, शिवाय पितृदोषही दूर होण्यास मदत मिळू शकेल. चला सविस्तर माहिती समजून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुमच्यावरही राहू केतूचा वाईट प्रभाव आणि pitrudosh असेल तर त्यावर उपाय काय करावे आणि ते कसे आणि कधी करावे? पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. अमावस्या तिथीला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. हे तिथी भगवान श्री हरी विष्णू आणि पूर्वजांना समर्पित आहे असं म्हणतात. शिवाय या दिवशी जप, तपश्चर्या आणि दान करण्याची परंपरा आहे. मे महिना म्हणजे मराठी पंचांगानुसार चैत्र महिना पितरांच्या पूजेसाठी समर्पित असल्यानं चैत्र महिन्याला विशेष महत्त्व मानलं गेलंय. म्हणून या दिवशी राहू केतू आणि पितृदोषावर उपाय केले जाऊ शकतात. ते उपाय काय आणि कसे करावे त्याआधी जाणून घेऊया चैत्र अमावस्येचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 7 मे रोजी सकाळी 11:40 सुरू होणार आहे. तर 8 मे रोजी सकाळी 8:51 ही अमावस्या तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 8 मे रोजी Chaitra Amavasya साजरी केली जाणार आहे. ज्योतिषशास्त्रात pitrudosh दूर करण्यासाठी अमावस्येची तिथी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्यानं पितरांना मोक्ष प्राप्त होऊ शकतो. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून पितरांची पूजा करावी असं म्हणतात. शिवाय या दिवशी दान केल्यानं पितरांच्या आत्म्याला शांती मिळू शकते. अमावस्येला पिंपळाच्या झाडाला दिवा लावल्यानंही पितर प्रसन्न होऊ शकतात असं सांगितलं जातं. याचबरोबर जर कोणाला कालसर्पदोष असेल तर त्यामुळे मुक्ती कशी मिळवता येईल? तर कालसर्पदोष दूर करण्यासाठी अमावस्येचा दिवस चांगला मानला जातो. कालसर्पदोष असलेल्या व्यक्तींना जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी चैत्र अमावस्येला काही उपाय करणं आवश्यक मानलं गेलंय. ते उपाय कसे? तर अमावस्येच्या दिवशी स्नान करून ध्यान करून भगवान शिवशंकरांना पाण्यानं अभिषेक करावा आणि शिवचालिसाचं पठण करावं. या दिवशी वाहत्या पाण्याच्या प्रवाहात चांदी किंवा तांब्यापासून बनवलेले नाग अर्पण करावेत. यामुळे कालसर्पदोषापासून मुक्ती मिळू शकते असंही ज्योतिषी सांगतात. आता अमावस्येला राहू आणि केतूसाठी उपाय काय? तर चैत्र अमावस्येच्या दिवशी राहू आणि केतूच्या दोषांपासून मुक्ती मिळवली जाऊ शकते. या दिवशी राहू केतूच्या बीज मंत्राचा जप करणं फायदेशीर मानलं जातं.
हा मंत्र कोणता? ओम ह्राम राहवे नमः आणि ओम केम केतवे नमः या मंत्राचा जप केल्यानं राहू आणि केतूचे वाईट प्रभाव कमी होऊ शकतात असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी संध्याकाळी लसूण, काळी फुलं, जव, मोहरी, नाणं, 7 प्रकारची धान्य, संपूर्ण हिरवा हरभरा, गोमेद दगड, निळे किंवा तपकिरी रंगाचे कपडे इत्यादी वस्तू या दिवशी दान केल्यानं राहू आणि केतूचा वाईट प्रभाव कमी होऊ शकतो. शिवाय पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांना धान्य अर्पण करावं. असं केल्यानं पितरांचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. पितरांच्या आशीर्वादानं व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर होऊ शकतात. याचबरोबर आधी सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही 7 मे रोजी आहे. सकाळी 11:40 ही तिथी प्रारंभ होईल, तर 8 मे रोजी सकाळी 8:51 ही तिथी संपणार आहे आणि उदय तिथीनुसार 8 मे रोजी Chaitra Amavasya साजरी केली जाणार आहे. या चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांशी संबंधित उपाय खूप लाभदायक ठरू शकतात. या दिवशी दानधर्म करण्याला अधिक महत्त्व आहे, म्हणून अमावस्या तिथीला गरजू व्यक्तींना अन्नदान आणि पैसे दान करावे. यासह कपडे, साखर, धान्य इत्यादी गोष्टींचंही दान केलं जाऊ शकतं. या उपायानं pitrudosh दूर होऊन पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जातं. शिवाय pitrudosh घालवण्यासाठी चैत्र अमावस्येच्या दिवशी पितरांशी संबंधित ओम आद्य भूताय विद्महे सर्व सेवाय धीमहि शिवशक्ती स्वरूपेण पितृदेव प्रचोदयात या मंत्राचा जप केला जाऊ शकतो. या मंत्राचा जप केल्यानं पितर प्रसन्न होऊन pitrudosh दूर होऊ शकतात असंही सांगितलं जातं. तर Chaitra Amavasya 8 मे रोजी आहे. या दिवशी राहू, केतू, कालसर्पदोष किंवा pitrudosh यावर हे उपाय फायदेशीर ठरू शकतात. तुम्ही सुद्धा अमावस्येच्या दिवशी राहू, केतू किंवा कालसर्पदोष किंवा pitrudosh दूर करण्यासाठी अशा प्रकारचे उपाय करता का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.